नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवकलेली दोन हजार आठशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती रिसोड आवकलेली एक हजार आठशे क्विंटलची किमान दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवकलेली दोन हजार तीनशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली सहा हजार सातशे दोन क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल आवक आलेली तीन हजार दोनशे पंचवीस पंचवीस क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे ब्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे छत्तीस रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल आवक आलेली एक हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे तीस चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे तेरा रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली दोन हजार सातशे साठ क्विंटलची किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.